बीड जिल्ह्यातील परळी तालुक्यातील लिंबोटा गावात घडलेलं शिवराज दिवटे मारहाण प्रकरण सध्या चांगलंच तापले. या घटनेने संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेतलंय. शिवराज नारायण दिवटे एक एकोणीस वर्षांचा तरुण याला दहा ते पंधरा जणांच्या टोळक्याने अमानुष मारहाण केली. या प्रकरणाने स्थानिक समाजात संताप निर्माण झाला आणि सोशल मीडियावरही याची जोरदार चर्चा सुरू आहे. हा संपूर्ण घटनाक्रम समजून घेऊयात आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BAKHARLive. ही घटना नेमकी काय आहे ते पाहूयात. संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे कुख्यात झालेला बीड जिल्हा शुक्रवारी आणखी एका गुन्हेगारी घटनेमुळे हादरला. बीडच्या परळी येथील शिवराज हनुमान दिवटे या तरुणाला अपहरण करून जबर मारहाण करण्यात आली. त्याला मारहाण करतानाचा भयानक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या व्हिडिओत समाधान मुंडे आणि त्याचे साथीदार शिवराज दिवटे याला बेदम चोप देताना दिसत आहेत. शिवराजला जमिनीवर खाली पाडून चारही बाजूंनी समाधान मुंडे आणि त्याचे साथीदार त्याला मारतात. या सगळ्यांच्या हातात काठ्या आणि बांबू दिसतात. हे सगळेजण बांबू आणि काठ्यांनी शिवराज दिवटे याला जोरात बडवताना दिसतात. यावेळी शिवराज दिवटे जोरजोरात ओरडत होता, मात्र तरीही समाधान मुंडे आणि त्याचे साथीदार त्याला मारत राहिले. या मारहाणीत शिवराज गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. परळीतील रिलायन्स पेट्रोल पंपासमोरून शुक्रवारी सायंकाळी चार वाजताच्या दरम्यान शिवराज हनुमान दिवटे याचं अपहरण करण्यात आलं होतं. शिवराज हा जलालपूर येथील अखंड हरिनाम सप्ताहाच्या कार्यक्रमावरून परतत होता. त्यावेळी त्याचं अपहरण झालं. यानंतर टोकवाडी गावातील रत्नेश्वर मंदिर परिसरात समाधान मुंडे आणि इतर आरोपींनी शिवराजला मारहाण केली. दहशत पसरवण्यासाठी समाधान मुंडेच्या साथीदारांनी या घटनेचा व्हिडिओ देखील चित्रित केला होता. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या आठवणी पुन्हा एकदा जाग्या झाल्या. त्यामुळे बीड जिल्ह्यात मोठी खळबळ उडाली होती. या प्रकरणी बीड पोलिसांनी समाधान मुंडे आणि त्याच्या साथीदारांविरोधात गुन्हा दाखल केलाय. बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांनी या प्रकरणात तात्काळ कारवाई करण्याची मागणी सोशल मीडियाच्या माध्यमातून केली जाते. त्यामुळे आता पोलिसांकडून पुढे काय पाऊल उचललं जाणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्यात. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर या प्रकरणाने राजकीय आणि सामाजिक वादळ निर्माण केलं. काहींनी या घटनेला जातीय रंग देण्याचा प्रयत्न केला तर काहींनी यामागे स्थानिक गुंडगिरी आणि राजकीय षडयंत्र असल्याचा संशय व्यक्त केला. बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांनी मात्र या प्रकरणाला जातीय रंग देऊ नये असं आवाहन केलं. या घटनेची माहिती समजल्यानंतर स्थानिक ग्रामस्थांनी संताप व्यक्त केला. त्यांनी बीड परळी मार्गावर ठिय्या आंदोलन करून पोलिसांवर तात्काळ कारवाईचा दबाव आणलाय. शिवराजच्या कुटुंबानेही पोलिसांकडे तक्रार दाखल केली.
सूत्रांनुसार या मारहाणीमागे वैयक्तिक वाद असल्याचं सांगितलं जात आहे, पण काही स्थानिक कार्यकर्त्यांनी यामागे सुनियोजित कट असल्याचा दावा केलाय. शिवराजला या हल्ल्यात गंभीर दुखापत झाली. त्याच्या एका डोळ्याला गंभीर इजा झाल्याचं त्याच्या वडिलांनी सांगितलंय. त्याच्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. स्थानिक कार्यकर्ते आणि काही राजकीय नेत्यांनी शिवराजची भेट घेऊन त्याच्या कुटुंबाला आधार दिलाय. धनंजय देशमुख यांनी रुग्णालयात शिवराजची भेट घेतली आणि पोलीस अधीक्षकांशी चर्चा करणार असल्याचं जाहीर केलं. या प्रकरणात पोलिसांनी तात्काळ कारवाई सुरू केली. आतापर्यंत पाच आरोपींना अटक करण्यात आली आहे आणि त्यांना वीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्यात आले. मात्र आणखी चार आरोपी फरार असल्याची माहिती आहे. पोलिसांनी या प्रकरणात कडक कारवाईचं आश्वासन दिलंय आणि काही सूत्रांनुसार या टोळक्यावर मकोका अंतर्गत कारवाई होण्याची शक्यता आहे. पोलिसांनी शिवराजच्या कुटुंबाला संरक्षण देण्याची मागणीही मान्य केली आहे, कारण काही आरोपींच्या कुटुंबियांनी गावात दबाव टाकण्याचा प्रयत्न केल्याचं समोर आलंय. बीड पोलिसांनी सर्व आरोपींना लवकरात लवकर अटक करण्यासाठी विशेष पथक स्थापन केले. सध्या या प्रकरणाची चौकशी सुरू आहे. शिवराजच्या प्रकृतीत सुधारणा होत असल्याची माहिती देखील आहे, पण त्याच्या एका डोळ्याचं नुकसान कितपत गंभीर आहे याबद्दल अद्याप स्पष्ट माहिती समोर आलेली नाही. स्थानिक ग्रामस्थ आणि कार्यकर्ते या प्रकरणात कडक कारवाईची मागणी करतायत. सोशल मीडियावरही hashtag justice for Shivraj Divate असा हॅशटॅग ट्रेंड करत आहे आणि अनेकांनी या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त केलाय. काही कार्यकर्त्यांनी या प्रकरणाला राजकीय कट असल्याचा दावा केलाय. त्यांचं म्हणणं आहे की बीड जिल्ह्यातील वाढती गुन्हेगारी आणि स्थानिक गुंडगिरी यामागे काही प्रभावशाली व्यक्तींचा हात आहे. मात्र पोलिसांनी याबाबत कोणताही ठोस पुरावा नसल्याचं सांगितले. या घटनेने बीड जिल्ह्यातील गुन्हेगारीच्या समस्येवर पुन्हा एकदा प्रकाश टाकलाय. स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे आणि अनेकांनी पोलीस प्रशासनावर टीका केली आहे. या प्रकरणाने स्थानिक तरुणांमध्येही संताप निर्माण झालाय आणि अनेकांनी सोशल मीडियावर आपलं मत व्यक्त केलंय. तुम्हाला या प्रकरणाबद्दल नेमकं काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.